राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातील माजी महापौर UN Beria यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात शनिवारी प्रवेश केला आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला आहे. UN Beria यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यानंतर
माजी दोन महापौरांनी प्रवेश केले, कसं बघता याच्याकडे?
अहो, आमच्यासारख्या मावळ्यांना तुम्ही त्या कावळ्यांबद्दल विचारल्यावर आम्ही काय उत्तर देणार आहेत? ते स्थलांतरितच आहेत. आज या फांदीवरनं उद्या त्या फांदीवर, त्या फांदीवरनं परत अजून दुसरा पक्ष आला की त्या फांदीवर जाणार आहेत. मुळात ते आमचे नव्हते, त्याबद्दल त्यांच्याबद्दल आम्ही काय फारसं बोलण्यात पण काही पॉईंट नाही येत नाही आहे. आणि त्यांची ओळख, त्यांचं अस्तित्व हे कोणामुळे होतं? काँग्रेसमुळे होतं. त्यावेळेला आदरणीय शिंदे साहेबांचा फोटो, त्यांना अगदी पूजा करून त्यांच्या नावाने उदो उदो करून ह्या लोकांना त्यांनी सर्वोच्च पद जे कुठलं म्हणजे महानगरपालिकेत तुम्ही जर का नगरसेवक म्हणून गेल्यानंतर जे सर्वोच्च पद असतं की महापौर पद, ते त्यांना मिळालेलं आहे. आता अजून काय कमी पडलं, अजून काय पक्षांनी कमी केलं म्हणून त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले, आता तिथं काय कमी पडलं म्हणून आता त्यांनी तिसऱ्या पक्षात गेले. त्यामुळे या लोकांबद्दल, हे स्थलांतरित लोक आहेत, या फांदीवरून त्या कावळ्यांबद्दल बोलण्यात काय अर्थ नाही आहे.
म्हणजे निवडणुकीमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे भारतीय जनता पार्टीमध्ये असू दे किंवा महायुतीमधील घटक पक्ष असू दे, याच्यामध्ये जे आहे इन्कमिंग मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर काय सांगाल त्या इन्कमिंगवर, काय होणार, उद्रेक ह्याचा काय होईल?
हे भाजपवरती बुमरँग पण होऊ शकतं. कारण काय झालेलं आहे, भाजपचे जे तत्व सगळी पूर्ण भाजपने बाजूला टाकलेली आहेत. जे शिस्त, पक्षनिष्ठा, जे कार्यकर्ते 20-20 25-25 वर्ष विरोधात असूनसुद्धा ज्यांनी सतरंजा उचल्यापासून, भिंती रंगवण्यापासून ज्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी कधीही दुसऱ्या सत्ताधारी पक्षाकडे कधी फुटून गेलेले नाही आहेत. कारण भाजपची विचारधारा आणि त्यांची शिस्तप्रियता त्यांच्या अंगात भिनलेली आहे. तर आता तुमचे चांगले दिवस आलेले आहेत भाजपचे. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आता तुम्हाला गल्लीत पण सत्ता पाहिजे. ठीक आहे, आपण ते पण मान्य करू, का नसावी तुम्हाला जर विकास करायचा आहे तर. पण त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना ताकद द्या, जे की 25 वर्षापासून तुमच्यासोबत निष्ठेने काम करत आलेले आहेत, सतरंजा उचललेल्या आहेत, त्या कार्यकर्त्यांना ताकद द्या. तुम्हाला कुठंतरी तुमचा कॉन्फिडन्स लूज झालेला आहे म्हणून तुम्ही इतर पक्षातल्या रेडीमेड नगरसेवकांना तुमच्याकडे घेताय आणि ते पण कधी रात्री 12 वाजता त्यांच्या घरी जाऊन त्यांना प्रवेश घेताय. मग हे का, म्हणजे रात्रीत काम कुठलं होतं? 2 नंबर कामं होतात. तुम्ही चांगल्या खुल्या मनाने जर प्रवेश द्यायचा, दिवसा जाऊन भेटा, दिवसा प्रवेश घ्या ना. म्हणजे तुमचं भाजपचं आम्ही पूर्वीच म्हटलेलं आहे, रात्रीचा खेळ चालेल, ही सिरियल फक्त भाजपवाल्यांसाठी काढलेली आहे, तर त्याचा यांनी विचार करावा. दुसरं म्हणजे भाजपनी जेव्हा सत्तेत आले 2014ला, मोदी साहेबांनी आणि भाजपने काय सांगितलेलं होतं, आम्ही काँग्रेस मुक्त भारत करणार आहोत. पण आता तुमचा काँग्रेसयुक्त भाजप झालेला आहे, ह्याचा तुम्ही विचार करणार आहे का नाही आहे?
हे सर्व नागरिक बघतायत. कोणी आता सगळं पब्लिक आहे ना, सब जानती है तुमचं जे काय चाललेलं आहे सत्तेसाठी. आणि तुमचा आता जो कॉन्फिडन्स नगरपालिका इलेक्शनमुळे लूज झालेला आहे, नगरपालिकेत पण तुम्हाला चपराक बसलेली आहे. आणि मी तर म्हणेन की म्हणजे फक्त Solapur जिल्ह्याचं बोलायचं झालं तर विधानसभेला पण सहा सहा नगरसेवक, सहा सहा आमदार जेव्हा महाविकास आघाडीचे येतात, दोन्ही तुमची सत्ता दोन्हीकडे असताना दोन्ही लोकसभेला उमेदवार जे आहेत ते महाविकास आघाडीचे येतात. त्याच्यामुळे आता रिस्क नको म्हणून तुम्ही आयते लोकांना तुम्ही संधी देत आहेत. आता हे लोक पण तिकडे जात आहेत, पण यांनी हा विचार करायला पाहिजे की काही नव्हतं, आपण अगदी सामान्य होतो. सामान्य कार्यकर्ता असताना काँग्रेसने म्हणा, राष्ट्रवादीने किंवा उबाठाने तुम्हाला ताकद दिलेली आहे, तुम्हाला निधी दिलेला आहे, तुम्हाला पदं दिलेली आहेत, तुमचे नगरसेवक म्हणून असेल, महापौर म्हणून ओळख असेल, ती ज्या पक्षामुळे आहे ती तुम्ही सोडताय. म्हणजे असं झालेलं आहे की एखाद्या लहान मुलांना आईवडील जेव्हा वाढवतं, शिक्षणावर त्याचा खर्च करतो, त्याला कपडे लत्ते करतो, त्याला ओळख देतो, स्वतःचं नाव देतो आणि मोठा झाला तुम्ही की तुम्ही आईवडिलांना लाथ मारून दुसरीकडे निघून जायचं राहायला, हे काही सर्वसामान्य जनतेला पटणारं नाही आहे. भाजप कसं झालेलं आहे, भाजपाने लोकशाही पूर्ण गुंडाळून ठेवलेली आहे. कारण की तुम्हाला जर का 100% भाजप तुम्ही जेव्हा म्हणता त्याचाच अर्थ काय आहे, 100% भाजप. मग तुम्हाला विरोधक नकोच आहे का? 100% तुम्ही जाणार सत्तेमध्ये आणि तुम्ही मग लोकशाही ती जर का तुम्हाला हे ठेवायची असेल, प्रबळ लोकशाही जर हवी असेल तर सक्षम विरोधक हा तिथे हवाच आहे, कंपल्सरी हवा आहे तुम्हाला. म्हणजे तुमच्यातल्या काय चुका आहेत? बरं, तुम्हाला लोकशाही तर तुम्ही गुंडाळून ठेवली आहे, मी तुम्हाला लोकशाहीच्या भाषेत सांगतच नाही कारण ते तुम्हाला समजणार पण नाही आहे. मी तुम्हाला तुमच्या भाषेत सांगते. चला, तुकाराम महाराजांनी काय म्हटलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. का असावे? कारण आपल्यातल्या चुका, आपल्यातल्या उणीवा, आपण काय आपल्यामध्ये हे आहे ते सगळं निंदक आपल्याला शेजारी जर असला तर आपल्याला दाखवून देतो. तर तशा पद्धतीने तुम्ही लोकशाही बुडवू नका, तुम्ही लोकतंत्र करू नका. आमची हीच विनवणी आहे की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना मोठं करा, तुमच्या कार्यकर्त्यांना संधी द्या. कारण केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, तुमच्याकडे सगळे म्हणजे EVM तुमच्याकडे आहे, पुन्हा इलेक्शन कमिशन जे आहे ते तुमच्या हातात आहे, निधी तुम्ही देऊ शकता, गृह खातं तुमच्याकडे आहे, साम दाम दंडभेद सगळं तुम्ही वापरता. मग तुम्हाला एवढी भीती का की दुसऱ्या नगरसेवकांना आयात करून त्यांना तिकीटं द्यायची? तुम्ही तुमच्या ओरिजिनल कार्यकर्त्यांना मोठं करा, त्यांना ताकद द्या. भले तुमचे 25 येतील, 50 येतील, ते कसे 25चे 50 करायचे तेही तुम्हाला माहिती आहे. तुम्ही नंतर फोडाफोडी करणारच आहात. मग आत्ता का करताय फोडाफोडी तुम्ही? आत्ता बघू दे ना तुमची ओरिजिनल ताकद सगळ्यांना कळू दे ना किती आहे ते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.